नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या आनंदात तुम्ही देवाचे आभार नाही मानले तर तुमच्या दुःखात तुम्ही त्यांच्याकडे तक्रार कधीच करू नका. जखमा कधीकधी इतक्या खोलवर जातात की आयुष्य संपतं, पण ते जखम कधीच भरून निघत नाही. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, शब्दांना दात नसतात, पण जेव्हा हे आपल्याला चावतात किंवा एखादी जखम देतात तेव्हा दुःख मात्र खूप होतं. आभार मानणारा कधी गरीब होत नाही आणि थोडं थांबून काम करणारा कधीच नाकाम होत नाही. आजकाल व्यक्तीचं वागणं आणि मैत्री नोटांसारखी झाली आहे. नेहमी भीती लागून राहते की ती नकली तर नसेल ना. तक्रारी कितीही करा, पण तक्रारींना तुमचं घर चालत नाही आणि वय कितीही होऊ द्या, पण तुम्हाला कमवावं मात्र नक्कीच लागतं. मित्रांनो, जर एखाद्या स्त्रीचं चरित्र जाणून घ्यायचं असेल तर प्रथम तिची संगत कशी आहे ती बघा आणि दुसरं म्हणजे ती तुमच्याशी कशी बोलते त्याच्यावरती लक्ष द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही असं सपोर्ट करत राहा ही विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.